आमदार अपात्रता निकालामध्ये उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलाय. मात्र उद्धव ठाकरेंच्या अडचणी काही थांबताना दिसत नाहीयेत. आता ठाकरेंचं मशाल हे चिन्ह सुद्धा त्यांच्या हातून जाण्याची भीती आहे. मशाल चिन्हावर समता पक्षानं पुन्हा दावा ठोकलाय. निवडणूक आयोगानं नोंदणीकृत मान्य मात्र मान्यता नसलेल्या पक्षांना चिन्ह देण्याबाबत प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानुसार समता पक्षही आता चिन्हासाठी अर्ज करणार आहे. मशाल चिन्ह मिळवण्यासाठी सर्व अटी पूर्ण केल्याचा दावाही समता पक्षानं केलाय. तेव्हा आता मशाल चिन्ह ठाकरेंकडे राहणार की त्यांच्या हातातून निसटणार याकडे लक्ष असेल. या आधी सुद्धा मशाल चिन्ह आपल्या पक्षाचं असल्याचा दावा समता पक्षाकडून करण्यात आला होता. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंकडून मशाल चिन्हही जाणार का अशी शक्यता वर्तवली जाते. थेट जाऊयात दिल्लीला, आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. राम, आता पुन्हा एकदा ठाकरेंच्या अडचणी वाढताना दिसत आहेत आणि मशाल चिन्ह सुद्धा ठाकरे गटाच्या हातून जातंय का अशी शक्यता
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
दिसते.
ही अडचण का वाढताना दिसते याचं कारण हेच आहे, कारण लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर आहेत.
हम्म,
विधानसभेमध्ये बिहारमध्ये समता पार्टीचं चिन्ह मशाल असू शकतं आणि विधानसभेमध्ये उद्धव ठाकरेंचं पण चिन्ह मशाल असू शकतं, परंतु लोकसभेमध्ये सिम्बॉल एकच असणार आहे. त्यामुळं त्यामुळं कॉमन पक्षचिन्हासाठी निवडणूक आयोगानं आता नवीन नोटिफिकेशन जारी केलं होतं चार तारखेला आणि त्या नोटिफिकेशनच्या अनुसार सर्व नियमाची पूर्तता समता पक्षाने केलेली आहे आणि कॉमन चिन्ह म्हणून मशाल द्यावं, म्हणजेच की केवळ महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा लढण्यासाठी, लोकसभा निवडणूक लढण्यासाठी मशाली चिन्ह द्यावं अशी मागणी केलेली आहे, अशी विनंती केलेली आहे.
हम्म, हम्म,
त्यामुळं उद्धव ठाकरे यांनी अशी विनंती केलेली आहे का हे सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण उद्धव ठाकरे यांचा पक्ष अजूनही मान्यताप्राप्त नाही आहे, रजिस्टर रजिस्टर असेल परंतु मान्यप्राप्त नाही आहे. त्यामुळं दोन्ही पक्षाचे चिन्ह जे आहेत, समता पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचं चिन्ह मशाल आहे.
हम्म, हम्म. हां,
मग लोकसभेमध्ये कसे होणार, क्लॅशेस होणार, त्यामुळं दोघांपैकी एकालाच हे सिम्बॉल मिळू शकतं.
हां, बरोबर.
त्यामुळे आता पाहावं लागेल की निवडणूक आयोग कोणा कोणाचे नियम आणि कोणाला मशाल जे चिन्ह जे आहे ते देऊ करतं आणि ग्राह्य धरतं.
ठीक, ठीक. हम्म, हम्म. ठीक. राम, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.